अप्पर महसूल सचिव माननीय श्री विकास खारगे मिरजेतील गेस्ट हाऊसला आल्याचं कळताच भटके विमुक्त समाज बांधवांनी तातडीनं गेस्ट हाऊसकडे धाव घेतली आणि त्यांच्या न्यायासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्याचा निर्णय घेऊन तिथंच कृतज्ञतेचा सोहळा साजरा केला. भटके विमुक्त जाती जमाती समाजाला दीर्घकाळापासून प्रतीक्षेत असलेले जातीचे दाखले, वॉटर कार्ड, रेशन कार्ड व आवश्यक कागदपत्र प्रत्यक्षात मिळाल्यामुळे समाजामध्ये मोठा आनंदोत्सव साजरा झाला आहे. वर्षानुवर्ष शासनाच्या यंत्रणेकडे धावपळ करूनही न्यायापासून वंचित असलेल्या या समाजाला अखेर शासनाकडून दिलासा मिळाल्यानं समाजात समाधानाचं वातावरण आहे. या निर्णयामुळे समाजातील मुलांना शिक्षणाचा हक्क बजावता येणार असून त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग सुकर झालाय. यावेळी सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी समाजाला ग्वाही दिली की भटके विमुक्त समाज आता बेघर राहणार नाही, शिक्षणापासून वंचित राहणार नाही. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शासनाकडून योग्य ती मदत सातत्यानं मिळत राहील. सत्कार सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी सांगली जिल्हा परिषद विशाल नरवाडे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, मिरजेचे तहसीलदार तथा दंडाधिकारी अपर्णा मोरे धुमाळ, मिरजेचे प्रांताधिकारी तसेच नायब तहसीलदार उपस्थित होते. भटके विमुक्त समाजाच्या न्याय हक्कासाठी सतत लढा देणारे, आंदोलन उभारून समाजाला योग्य दिशा दाखवणारे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय श्री राहुल मोरे यांनीही या सोहळ्यात सहभाग घेतला. भटके विमुक्त समाजाला दाखले मिळाल्याचा हा ऐतिहासिक क्षण ठरला असून समाजासाठी न्याय, हक्क आणि विकासाच्या प्रवासातील नवा टप्पा सुरू झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
हे सर्व सर, आज जे तुम्ही जो 100 दिवसाचा प्रोग्राम लावला होता त्यामध्ये ह्यांना जातीचे दाखले उपलब्ध झाले. म्हणजे प्रांत साहेबांच्याकडनं, तहसीलदार मॅडमकडून, मिरज आणि सर्कलांनी त्यांना विदाऊट पुरावे घरा भेटीवर दाखले मिळाले. त्यासाठी आज थोडासा सत्कार करण्यासाठी हे लोक तुमच्याजवळ आलेले आहेत. तुमचा तुम्ही आज
नाही
माझ्यापेक्षाही ज्यांनी काम केले त्यांचा केला पाहिजे.
नाही,
नाही, असं नाही नाही
<laughs> ते काय त्या कलेक्टर आणि बाकी SDO, तहसीलदार, RDC.
साहेबांचं तरी मार्गदर्शन लागलेलंच आहे.
नाही सर, पण आपण प्रमुख आहात, कुटुंब प्रमुख आहात.
हा, आज तुम्ही कुटुंब प्रमुख आहे. या भटक्या समाजाला आजही म्हणजे घरापासून वंचित आहेत हे लोक, खरं दाखले मिळाले हे महत्वाचे.
थोडे इकडचे मागवा, इकडे थोडे मागवा, इकडे थोडे मागवा.
समोरून घ्या ना.
सर हे शासनाचा आम्हाला सरकारी खूप लाभ झाला. त्यांना खरोखर जवळजवळ 50 वर्ष झाले.
यांची
तुमच्याकडे एक आमची रिक्वेस्ट आहे सर, तुमच्याकडे तांडा वस्ती जो आहे प्रोग्राम, तो इम्प्लिमेंट होत नाही सर. सर प्लीज, म्हणजे ह्यांना खरं.
श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 पर्यंतच्या कालावधी.
बरं वाटतंय का? हा? परमेश्वर सगळं काय देईल तुम्हाला. सर, तुम्ही सांगितलं तर ते मिळतं. तो देतो, आम्ही काय देऊ नाही, तुम्हीच द्यायला पाहिजे.
5 मिनिटात फोन करतो, 5 मिनिट, 5 मिनिटात फोन करतो.